नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण नवीन टॉपिक सुरू करणार आहोत, तो म्हणजे तिसरा टॉपिक आहे आपला हा अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला अवयव म्हणजे काय हे माहित असलं पाहिजे. तर आपण अवयव म्हणजे काय ते बघूया अगोदर. तर अवयव उभ्या पद्धतीने पण काढता येतात आणि आडव्या पद्धतीने पण काढता येतात. उदाहरणार्थ आपण 20 चे अवयव पाडूया. बघा, आपण अगोदर उभ्या पद्धतीनं आणि आडव्या पद्धतीनं असं दोनही पद्धतीनं अवयव तुम्हाला मी पाडून दाखवते. बघा, 20 चे अवयव पाडतोय आता आपण. तर 20 ला कोणत्या लहान संख्येनं भाग जातो ते बघायचं अगोदर. तर 2 न ब्याण्णव किती होतात, 20 होतात. त्याच्यानंतर आणखीन या ठिकाणी 10 ला 2 न भाग जातो, ते म्हणजेच बेपंचे 10. आता 5 ला फक्त 5 नच भाग जातो, 5 1 5. तर आता याचे अवयव कसे पडले मग, तर आपण इथं अवयव लिहूया. तर पहिले तर कुठल्याही संख्येला 1 न भाग जातोच, म्हणजे आपण 1 तर लिहिणारच त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर 2 लिहा किंवा 5 लिहा, कोणीकडून कोणीकडे जरी लिहिलं तरी गुणाकार आपला सारखाच येणार आहे. त्याच्यानंतर 2 आणि 5. तर बघा, आता जर यांचा गुणाकार केला तर तो आपल्याला 20 मिळाला पाहिजे. 5 दोन्ही 10 आणि 10 दोन्ही 20, 20 एका 20, अशा पद्धतीनं. त्यानंतर आपण आडव्या पद्धतीनं पण काढता बघा. असे कुठल्या दोन संख्या आहेत किंवा याची अशी फोड करायची की त्याचे म्हणजे त्याचाच उत्तर किंवा त्याचा गुणाकार हा काय आला पाहिजे, 20 आला पाहिजे. म्हणजे तर बघा, सगळ्यात अगोदर तर एक न तर प्रत्येक संख्येला काय होतो, भाग जातच असतो. तर बघा, याचे आपण अवयव पाडत आहोत, तर कसे पडणार आहेत ते अवयव, तर 2 गुणिले 10. आता या ठिकाणी ही दोन्ही संख्या जशाच तशी तर लिहायचीच आहे. आणि 10चे अवयव कसे पडतात बघा मग, 5 दोन्ही 10 किंवा बेपंचे 10 कसे पण. तर या ठिकाणी याचा जर आपण काय केला, गुणाकार केला, 5 दोन्ही 10 आणि 10 दोन्ही 20. तर 20 चे अवयव जर आपण लिहित असतो तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं, एक न तर कुठल्याही संख्येला काय होतो, भाग जातच असतो. त्याचबरोबर 2 न 3, पुन्हा 2 आणि 5 हे आपण वर पाडलेले अवयव जशाच तसे या ठिकाणी लिहून घ्यायचे. मग याचे अवयव जर विचारले तर ते अशा पद्धतीने आपल्याला मिळतात. तर बघा, आणखीन एखादं उदाहरण आपण या ठिकाणी घेऊयात. जसं की 100 आहेत, 100चे आपल्याला अवयव पाडायचे. मग आपण या ठिकाणी 2 गुणिले 50 केले तर बघा 50 दोन्ही किती होतात, 100 होतात. त्याचबरोबर आणखीन 50चे अवयव पडतात, 2 ला 2 आपण जशाच तसे लिहून घ्यायचे. मग 2च्या नंतर आणखीन परत त्याला 2 नी भाग जातो, म्हणजे बे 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 दोन्ही 4, खाली राहिला 1 आणि बे पंचे 10. मग त्यानंतर 25 गुणिले 2 म्हणजेच 50 आणि 50 गुणिले 2 म्हणजेच 100. त्यानंतर बघा, आता ह्या 25 ची फोड कशी होईल, हे 2 गुणिले 2 जशाच तसे लिहून घेऊन ह्या 25 ची फोड कशी होईल तुम्हाला इथं करून दाखवते मी. तर या 25 ची फोड आता आपल्याला इथं करायची आहे.
तर 5 गुणिले 5, 5 गुणिले 5 ही काय झाली? 25 ची फोड झालेली आहे. आणि जर आपल्याला 100चे अवयव लिहायचे आहेत तर आपल्याला सगळ्यात अगोदर गुणिले 1 करावं लागणार आहे आणि त्यानंतर ते अवयव त्याचे दाखवावे लागतील. म्हणजे 100चे अवयव कोणते आले तर 1 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 5 गुणिले 5 अशा पद्धतीने त्याचे अवयव पडले. बघा 5 5 25, 25 दोन्ही 50, 50 दोन्ही 100 आणि 100 एक 100 अशा पद्धतीने आपल्याला अवयव काढावे लागतील. हे अवयव अगोदर सांगण्यामागचा उद्देश असा आहे की हा जो पूर्ण चॅप्टर आहे तो पूर्णच्या पूर्ण चॅप्टर हा अवयववर आधारित आहे, त्यामुळे अवयव म्हणजे काय हे तुम्हाला माहित असलं पाहिजे, त्यासाठी सांगितलं. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला प्रश्न आहे 6 आणि 8 संख्यांच्या वर्गाच्या बेरजेचे वर्गमूळ पुढीलपैकी कोणते? प्रश्न फार गुंतागुंतीचा विचारलेला आहे, परंतु लक्षपूर्वक वाचल्याच्या नंतर ते खूप सोपं आहे. बघा, आपल्याला या ठिकाणी सांगितलं आहे की 6 आणि 8 या दोन संख्येच्या वर्गाची बेरीज काय करायची? या दोन संख्येच्या वर्गाची बेरीज करायची आणि जे काही उत्तर येईल त्याचं वर्गमूळ किती आहे ते आपल्याला सांगायचं आहे. बघा, तर 6चा वर्ग किती आहे तर तो आहे 36 अधिक 8चा वर्ग 64 आणि 36 ची आणि 64 ची जर तुम्ही बेरीज केली तर ती तुम्हाला किती मिळेल? 100 मिळेल. तर या 100चं आपल्याला वर्गमूळ विचारलं आहे, तर 100चा वर्गमूळ आहे 10. वर्गमूळ म्हणजे काय असते माहिती आहे ना तुम्हाला? तर जी काही समजा मधातली संख्या आहे ती संख्या कुठल्या संख्येचा वर्ग आहे ते आपल्याला सांगायचे. तर 10चा वर्ग किती आहे? 100 आहे. अशा पद्धतीनं म्हणजेच या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे 10. तर आपलं ऑप्शन मध्ये पहा आपलं योग्य उत्तर काय आहे, तर ऑप्शन सी हे आपलं योग्य उत्तर आहे. चला तर यानंतरचा प्रश्न बघूया. बघा, 12 आणि 15 यांचे साधारण अवयव आहेत. तर 12चे आणि 15चे अवयव आपल्याला पाडावे लागतील आणि त्यानंतर दोन्हीमध्ये जे सामायिक अवयव आहेत ते आपल्याला शोधून काढावे लागतील. बघा, अगोदर आपण 12चे अवयव काढूया. 12चे अवयव पाडत असताना 12ची अशी फोड बघा की त्याचं म्हणजे त्याचाच गुणाकार काय येणार आहे? 12 येणार आहे. तर बघा 3 चोक 12. त्याच्यानंतर आता 3चे तर अवयव पडत नाहीत म्हणून 3 जशाच तसे, पण 2चे अवयव आपलं 4चे अवयव पडतात ते म्हणजेच 2 गुणिले 2. त्याच्यानंतर आपण 15चे अवयव पाडूया. आता 15चे अवयव पाडत असताना 15 कोणकोणत्या पाड्यात आहे ते पाहावं लागेल. तर 3च्या पाड्यात आहे बघा 3 5 15 म्हणजेच 3 गुणिले 5 किंवा 5च्या पाड्यात 3 5 15 कसंही लिहिलं तरी एकच. आता बघा अवयव पाडत असताना मी तुम्हाला अगोदर सांगितलं की कुठल्याही संख्येला एक न काय जात असतो, भाग जातच असतो. म्हणजेच एक हा प्रत्येक हा अवयव पाडत असताना आपल्याला घ्यावाच लागणार आहे. म्हणजे 1 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 2 हे कशाचे झाले, हे झाले 12चे अवयव. त्यानंतर पाडत असताना आपल्याला एक तर अगोदर घ्यावाच लागेल, त्याच्यानंतर 3 गुणिले 5. आता बघा आपल्याला साधारण अवयव पाहिजे आहेत किंवा सामायिक अवयव.
जे जे सामायिक अवयव आहेत ते आता आपण समोर लिहून घेऊया. बघा इथं एक आहे, इथं एक आहे, म्हणजे या ठिकाणी 1 गुणिले, त्याच्यानंतर इथं 3 आहेत, इथं 3 आहेत, म्हणजेच 3, बरोबर आहे का? त्याच्यानंतर इथं 2 आहेत पण इथं 2 नाही आहेत, त्याचबरोबर इथं 5 आहेत परंतु इथं 5 नाही आहेत. तर मग आपले जे काही सर्वसाधारण सामायिक अवयव आलेले आहेत ते किती आहेत? 1 गुणिले 3. ऑप्शन मध्ये पहा, तर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल 1 गुणिले 1, 3 किंवा 1 गुणिले 3, म्हणजेच ऑप्शन ए हे आपलं योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, एका संख्येचे वर्गमूळ 13 आहे तर त्या संख्येची दुप्पट होईल. तर बघा आपल्याला सांगितलं आहे की एका संख्येचं वर्गमूळ हे किती आहे? 13 आहे, वर्गमुळात 13. तर आपल्याला या ठिकाणी 13चा वर्ग माहित पाहिजे, म्हणजेच ते किती असणार आहे? 169 आहे 13चा वर्ग. तर आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे की एका संख्येचं वर्गमूळ 13 आहे आणि त्याची जर दुप्पट केली तर ती काय असेल? तर आपल्याला कशाची दुप्पट करायची आहे? तर 13 जे वर्गमूळ आहे त्याचं जे वर्ग आहे त्याची दुप्पट करायची आहे. दुप्पट केलं म्हणजे त्याला 2 न गुणलं तर बघा 9 दोन्ही 18, 18ला 8, हातचा आला 1 आणि 6 दोन्ही 12, 12 आणि 1 13, 13ला 3, हातचा आला 1, बे एक बे आणि वरचा 1 म्हणजेच 2 आणि 1 3, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे 338. ऑप्शन मध्ये पहा, ऑप्शन कुठलं बरोबर आहे? तर ऑप्शन ए हे आपलं योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, पुढील प्रश्न संचाचे निरीक्षण करून उत्तर द्या. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्न संच दिलेला आहे आणि त्यानुसार आपल्याला म्हणजे एकमेकांचा एकमेकांसोबत संबंध लावून त्या ठिकाणी आपल्याला उत्तर काढायचं आहे. तर मी सगळ्यात अगोदर तुम्हाला प्रश्न लिहून दाखवते. प्रश्न काय आहे? या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारला आहे की 2 गुणिले 2 वजा 1 गुणिले 1 बरोबर 2 अधिक 1 बरोबर 3. म्हणजेच इकडची संख्या आणि तिकडची संख्या ही काय आहे? इक्वल आहे असं आपल्याला सांगितलं आहे. म्हणजे इकडचे काय येतात? तिकडचे 3 येतात, म्हणजे इकडचे पण 3च आले पाहिजे. जसं की आपण या ठिकाणी 2 गुणिले 2 किती होतात? तर 4 होतात, वजा 1 गुणिले 1 1 होतो. म्हणजेच या ठिकाणी यांची जर म्हणजे 4 मधून 1 गेला तर खाली राहतात 3. त्याच पद्धतीनं 2 आणि 1 किती होतात? 3 होतात. त्याचबरोबर बघा 3 गुणिले 3 9 होतात, वजा 2 गुणिले 2 4, म्हणजेच 9 मधून 4 गेले तर खाली उरतात 5. आणि इकडं पण 3 आणि 2 किती होतात? 5 होतात. म्हणजे इकडचं इक्वेशन आणि तिकडचं इक्वेशन हे सारखं आहे असं आपल्याला सांगितलं आहे. तर आपल्याला त्याच पद्धतीनं हे खालचं पण तसंच आहे, जसं की 4 गुणिले 4 16 होतात आणि 3 गुणिले 3 9 होतात. म्हणजे 16 मधून जर किती गेले, 9 गेले तर खाली 7 उरतात आणि तिकडं पण 7च आहेत. तसंच 5 गुणिले 5 25 वजा 4 चौक 16 आणि 25 मधून जर 16 गेले तर 9 उरतात आणि इकडं पण 5 आणि 4 9च होत आहेत. म्हणजे इक्वेशन हे काय आहेत, इक्वल आहेत किंवा बरोबर आहेत. इकडची आणि तिकडची संख्या ही सेम आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला सांगितलं आहे 73 गुणिले 73 वजा 72 गुणिले 72, उत्तर काय येईल? तर आपल्याला अगोदर 73 गुणिले 73 गुणाकार करावा लागेल. 3 त्रिक 9 आणि 7 त्रिक 21 अधिक 7 त्रिक 21 ला 1, हातचे आले 2, 7 7 49 आणि 2 50 आणि 51. म्हणजे या ठिकाणी 1 आणि 1 2, 2 आणि 1 3 आणि हे 5. म्हणजे या ठिकाणी उत्तर काय आलेलं आहे, याचा गुणाकार आलाय 5329 वजा. आता आपल्याला काय करावं लागेल, 72 गुणिले 72. बघा इथं करून दाखवते तुम्हाला. 72 गुणिले 72, बे दोन्ही 4, त्याच्यानंतर 7 दोन्ही 14, 7 दोन्ही 14, 14ला 4, हातचा आला 1, 7 7 49, 49 आणि हातचा आलेला 1 50, म्हणजे 4ला 4, 4 आणि 4 8, 1 आणि हे 5. म्हणजे या ठिकाणी याचा गुणाकार आला आहे 5184. तर मी तुम्हाला इथंच लिहून त्याची काय करते, उभी मांडणीमध्ये वजाबाकी करून दाखवते. बघा, कारण की त्याची आपल्याला वजाबाकीच करायला सांगितलेली आहे. तर बरोबर काय येईल हे विचारलं. बघा 9 मधून 4 गेले तर खाली राहिले 5, त्याच्यानंतर 2 मधून 8 जात नाहीत म्हणून आपण याच्याकडनं हातचा घेतला आहे, 3 होते तर त्याचे 2 झाले आणि यानं याला हातचा दिल्यामुळे याचे झाले 12. बघा 12 मधून 8 गेले तर खाली राहिले 4. आलं लक्षात? त्यानंतर 2 मधून 1 गेला खाली राहिला 1 आणि 5 मधून 5 गेले तर खाली राहिला 0. म्हणजे आपलं योग्य उत्तर आलेलं आहे 145. ऑप्शन मध्ये पहा तर ऑप्शन सी हे आपलं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आहे बघा, 2,54,016 या संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवांच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही? तर प्रश्नामध्ये विचारले कोणत्या संख्येला पूर्ण भाग जात नाही, म्हणजे मूळ अवयवांचा एक गट दिलेला आहे या ठिकाणी आपल्याला 4, त्याच्यापैकी कोणत्या अवयवांच्या गटाने याला भाग जात नाही असा प्रश्न विचारला आहे. तर यासाठी तुम्ही विभाज्यतेच्या कसोटीचा पण उपयोग करू शकता, कारण की जर विभाज्यतेच्या कसोट्यानं आपल्याला या ठिकाणी या गोष्टीचा म्हणजे या ठिकाणी आपल्याला ही गोष्ट कळते की कुठल्या संख्येला कुठल्या संख्येने भाग जातो आणि कुठल्या संख्येने भाग जात नाही. बघा संख्या आहे 2,54,016.
संख्या आहे 2,54,016. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार आणि लक्ष, म्हणजेच या ठिकाणी 2,54,016 ही एक संख्या आहे. या ठिकाणी आपल्याला अवयव मध्ये दिलेले आहेत. ऑप्शन मध्ये बघा, पहिला आहे म्हणजे ए आहे 2 गुणिले 2 गुणिले 3, बी मध्ये आहे 2 गुणिले 3 गुणिले 3, सी मध्ये 2 गुणिले 2 गुणिले 2 आणि डी आहे 2 गुणिले 3 गुणिले 5. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, हे जे अवयव दिलेले आहेत त्यांचा गुणाकार करून घ्यायचा. म्हणजे बघा 3 दोन्ही 6 आणि 6 दोन्ही 12, 3 दोन्ही 6 आणि 6 दोन्ही 12, तर याचा गुणाकार आलेला आहे 12. त्यानंतर 3 त्रिक 9 आणि 9 दोन्ही 18, त्यानंतर बे दोन्ही 4 आणि 4 दोन्ही 8, 5 त्रिक 15 आणि 15 दोन्ही 30. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय करायचं, तर आपल्याला जी संख्या दिलेली आहे त्या संख्येला यापैकी कुठल्या संख्येनं भाग जाईल हे आपल्याला उत्तरात काढायचं आहे. तर बघा याच्या आधी बेरीज करून बघा. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला कसोट्या माहिती पाहिजेत, जसं की 8ची कसोटी आहे की शेवटच्या जर 3 अंकाला काय होत असेल, 8 न भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 8 न भाग जातो. त्यानंतर 18ची कसोटी काय आहे, जर 9ला काय होत असेल, 9 ने जर त्या संख्येला भाग जात असेल तर 18 ने पण जातो. आणि मग 9ची कसोटी काय आहे, तर दिलेल्या अंकाची जी काही बेरीज आहे ती जर 9च्या पटीत असेल किंवा 9च्या पाड्यात असेल तर त्या संख्येला 9 ने भाग जातो. आपण अगोदर एकेकाचा विचार करूया. आता बघा 12 ने भाग जातो का हे पाहण्यासाठी आपल्याला काय पाहिजे, 12ची कसोटी माहिती पाहिजे. आणि 12ची कसोटी अशी आहे, ज्या संख्येला 3 ने आणि 4 ने भाग जातो त्या संख्येला 12 ने पण भाग जातो. तर आता आपल्याला 3ची आणि 4ची कसोटी माहिती असायला हवी. तर बघा 3ची कसोटी काय आहे, 3च्या कसोटीमध्ये सांगितलंय की जर दिलेल्या संख्येची बेरीज ही काय असेल, 3च्या पाड्यात असेल किंवा 3च्या पटीत असेल तर त्या संख्येला काय होतो, 3 ने भाग जातो. आणि 4ची कसोटी आहे, शेवटच्या 2 अंकाला जर 4 ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4 ने भाग जातो किंवा शेवटी 2 शून्य असतील तरी पण 4 ने भाग जातो. तर सगळ्यात अगोदर आपण यांची बेरीज करूया. बघा 5 आणि 2 किती होतात, 7 होतात. 7 आणि 4, 7 आणि 4 11 होतात. 11 आणि 1 12, 12 आणि 6 18 होतात. म्हणजे याची बेरीज किती आली तर 18 आली. आलं लक्षात? म्हणजे आता जर याचा विचार केला 12 ने भाग जातो का, तर 12 ने भाग जातो, कारण की 3च्या पटीत आहेत 18.
बघा 3 5 15 आणि 3 संग 18, म्हणजे 3च्या पाड्यात 6 नंबरला 18 येतात, म्हणजे या पूर्ण संख्येला 3 ने भाग जातो. त्याचबरोबर 4चा विचार केला तर शेवटी जे 2 अंक आहेत एकक आणि दशक स्थानच्या अंकाला जर 4 न भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4 न भाग जातो. तर आपण विचार केला की 16ला भाग जातो का, तर 4 चौक 16, म्हणजे या ठिकाणी या 2 अंकाला 4 न पूर्ण भाग गेलेला आहे, म्हणजेच 12 ने या पूर्ण संख्येला भाग जातो. त्यानंतर आपण येणार आहोत ते म्हणजे 18 कडे. तर 18चे मग आपल्याला 18ची कसोटी म्हणजेच 9 न जर भाग गेला तर त्या संख्येला 18 ने पण भाग जातो. आणि 9ची कसोटी आहे की ज्या संख्येची बेरीज केली असता ती बेरीज जर 9च्या पटीत असेल किंवा 9च्या पाड्यात असेल तर त्या संख्येला काय होतो, 18 ने पण भाग जातो आणि 9 ने पण जातो. तर आता इथं आलेली आहे बेरीज आहे 18 आणि 9 दोन्ही 18 होतात, म्हणजे 9च्या पटीत आहे, म्हणजे या ठिकाणी या पण संख्येला भाग जातो आणि या पण संख्येला काय होतो, भाग जातो. त्यानंतर आली 8ची बारी. तर 8ची कसोटी काय आहे की 8ची कसोटी अशी आहे की जर दिलेल्या शेवटच्या 3 अंकाला म्हणजे एकक, दशक आणि शतक या 3 अंकाला जर 8 न भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 8 ने भाग जातो. तर या ठिकाणी जर आपण 8 न भाग घालायचं ठरवलं, आता सुरुवातीला तर काय आहेत, 0 आहेत, घेतले काय नाही घेतले काय काही हरकत नाही. तर बघा 8 न जर भाग दिला तर किती होणार आहे, तर 8 दोन्ही 16, म्हणजे या ठिकाणी 8 न या संख्येला भाग जातो. आता 8 ने या संख्येला भाग जातो तर आपल्याला प्रश्नामध्ये विचारले की कोणत्या संख्येनं किंवा कोणत्या अवयवानं 8 या संख्येला भाग जात नाही, तर त्याचं योग्य ऑप्शन असेल ते म्हणजेच डी. तर या ठिकाणी 30 न काय होणार नाही, या संख्येला भाग जाणार नाही. बाकी तर आपण सर्व संख्यांना भाग जातो हे या ठिकाणी पडताळून पाहिलेलं आहे, म्हणजेच ऑप्शन डी हे आपलं काय असणार आहे, योग्य उत्तर असणार आहे. यानंतर तर बघा प्रश्न 6वा आहे, 4 अंकाची लहानात लहान संख्या असेल जेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. बघा 4 अंकाची लहानात लहान संख्या असेल जेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. तर यासाठी मी तुम्हाला लहानात लहान 4 अंकी संख्या, मोठ्यात मोठी, 1 अंकापासून 5 अंकापर्यंत, 6 अंकापर्यंत लिहून दिलेलं आहे. तर बघा आपल्याला विचारलं या ठिकाणी सांगितलेलं आहे की 4 अंकी लहानात लहान संख्या आणि तिचे आपल्याला अवयव पाडायचे आहेत. बघा मग 4 अंकी लहानात लहान संख्या आहे 1000, ही काय आहे लहानात लहान 4 अंकी.
आणि लहानात लहान संख्या आहे, तर ती आपल्याला मिळालेली आहे 1000. आता आपल्याला 1000 चे अवयव पाडायचे आहेत. मी तुम्हाला अवयव याच्या अगोदर पण 100चे अवयव पाडून दाखवले होते, त्या पद्धतीने आपण याचे अवयव पाडूया. बघा, सगळ्यात अगोदर आपण 2 गुणिले 500 करूया. म्हणजे 500चे 2 भाग केले म्हणजे काय होणार आहेत, 500 500 1000 होणार आहेत. त्यानंतर बघा याला आणखीन डबल आपण 2 नच भाग घालूया, म्हणजेच बे दोन्ही 4, त्याच्यानंतर खाली राहिला 1, बे पंचे 10 आणि शून्याला 0. त्यानंतर शेवटी 0, 2, 4, 6, 8 असे जर अंक असतील तर त्याला 2 ने भाग जातो. म्हणजेच या ठिकाणी आणखीन एकदा आपण 2 न या ठिकाणी गुणू शकता, भाग घालू शकता. बघा बे एक बे, बे दोन्ही 4, खाली राहिला 1, बे पंचे 10. आता बघा आता शेवटी किती आलेले आहेत, 5 आलेले आहेत. या ठिकाणी 2 न भाग जाणार नाहीये, म्हणजेच आपल्याला आता 5 न भाग घालावा लागेल. 3 न जातो का बघा, 3 न कधी जाईल, जर त्या संख्येची बेरीज किती येत असेल, 3च्या पटीत येत असेल. म्हणजे बघा 5 आणि 1 6, 7 आणि 8 हे काय येत आहेत, 8 हे 3च्या पाड्यात आहेत का, तर नाहीये, त्यामुळे 3 न भाग घालायला जमणार नाहीये. बघा जशाला तसे अवयव आधी लिहून घ्या, 2 गुणिले 2 गुणिले 2, त्याच्यानंतर आपण 5 न भाग घालूया. बघा 5 दोन्ही 10, खाली राहिले 2 आणि बे 2 राहिले खाली. आता बघा 5 5 25. त्यानंतर आता 25 चे अवयव आपल्याला पाडायचे आहेत. अगोदर हे अवयव सगळे लिहून घ्या, म्हणजेच 3 वेळेस आपल्याला 2 लिहावे लागतील. 2 गुणिले 2 गुणिले 2, त्याच्यानंतर 5 आणि 25 चे अवयव काय पडतील तर 5 गुणिले 5. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक हा अवयव पण प्रत्येक संख्येचा असतो, म्हणजेच एक आपल्याला कंपल्सरी लिहावा लागेल. तर इथं काय आहेत, 3 वेळेस 5 आहेत आणि 3 वेळेस 2 आहेत. तर बघा ऑप्शन मध्ये आपल्याला एक दिलेला नाहीये तरी सुद्धा एक कंपल्सरी लिहावं लागतं. जर तुम्हाला कुठं सामायिक अवयव काढायचे असतील तर त्यावेळेस दोन्हीमध्ये कुठलाच अवयव सामायिक नसेल तर एक हा सामायिक अवयव असतोच. परंतु जर या ठिकाणी उत्तरामध्ये जर तुम्हाला एक दिलं नसेल तर काही हरकत नाहीये. परंतु या ठिकाणी 3 जोड्या 2च्या आहेत आणि 3 जोड्या 5च्या आहेत. ऑप्शन मध्ये पहा असा ऑप्शन आहे का, तर असा ऑप्शन आहे, ऑप्शन सी हे आपलं योग्य उत्तर आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला अवयव पाडावे लागतील. आता बघा हे नुसतं एवढंच काढून जमणार नाही, तर याचा गुणाकार केल्याच्या नंतर हा आपल्याला 1000 आला पाहिजे. जसं की बघा 5 5 25 आणि 25 5 125, 125 दोन्ही 250, 250 दोन्ही 500 आणि 500 दोन्ही 1000. चला तर यानंतरचा प्रश्न घेऊया. आता बघा आपल्याला सातवा प्रश्न विचारला आहे की 2100चा मूळ गुणनखंड आहे. तर या ठिकाणी आपल्याला गुणनखंड विचारलेला आहे 2100चा, म्हणजेच अवयव पाडायचे आहेत आपल्याला 2100चे.
बघा 2100चे आपल्याला अवयव पाडायचे आहेत. तर सगळ्यात अगोदर आता शेवटी काय आहे, 0 आहे, म्हणजेच आपण आधी 2 गुणिले बघा ब्याण्णव 20, त्याच्यानंतर खाली राहिला 1 म्हणजेच बेपंचे 10 आणि हे 0 जशास तसा. त्यानंतर आणखीन 2 ने भाग जातो, 2 गुणिले 2 बेपंचे 10, त्यानंतर बेदोनी 4, खाली राहिला 1, बेपंचे 10. त्यानंतर आता शेवटी 5 आलेले आहेत आणि 5 आणि 5 10, 11, 12, म्हणजे या ठिकाणी 3 न भाग जातो. आपण 3 न देऊया भाग. बघा 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले बघा 3 1 3, खाली राहिले 2 राहिले म्हणजेच 3 7 21 आणि खाली राहिला 1, त्यानंतर 3 5 15. आता बघा 7 आणि 5 12 आणि 1 13 यायला लागली बेरीज, म्हणजे या ठिकाणी 3 न भाग जाणार नाही. आपल्याला शेवटी एकक स्थानी 5 असल्यामुळं आपण त्याला 5 न भाग देऊया. बघा 2 गुणिले 2 गुणिले 3 हे इथपर्यंतचे अवयव आपण आधी पाडलेले, त्याच्यानंतर 5 न भाग देत आहोत म्हणून 5. बघा 5 त्रिक 15, खाली राहिले 2 आणि 5 5 25. आता आधी ऑप्शन मध्ये पहा, अशा पद्धतीचा ऑप्शन आहे का? जर नसेल तर तुम्हाला 35 चे पण अवयव पाडावे लागतील, ते म्हणजे 7 गुणिले 5 हे काय असतील 35 चे अवयव, 7 5 35. पण बघा असं जर ऑप्शन असेल तर ते ठीकच आहे, परंतु जर नसेल तर मग आपल्याला 35 चे पण 2 अवयव पाडावे लागतील आणि 35 चे दुसरे 2 अवयव असतील 5 गुणिले 7. बघा आधी ऑप्शन मध्ये बघूया आपण. तर 2 वेळेस 2 आहेत, 1 वेळेस 3 आहेत, नंतर 5 आणि 35 असा ऑप्शन बी आहे बघा. तर ऑप्शन बी हे आपलं योग्य उत्तर आहे. जर समजा याची पडताळणी केली, याचा जर डबल गुणाकार करून बघितला तर 35 5 175, 175 त्रिक किती होतात 200, आपलं 525 होतात आणि 525 दोन्ही 1050, 1050 दोन्ही 2100. अशा पद्धतीने आपल्याला पडताळा पण करून पाहता येतो. म्हणजे या ठिकाणी आपलं योग्य ऑप्शन आहे ते म्हणजे ऑप्शन बी. अशा पद्धतीने तुम्हाला अवयव काढून प्रत्येक प्रश्न सोडवावा लागेल. त्याच बरोबर जे काही 3.2 आहे त्याच्यामध्ये पण तुम्हाला अवयवच पाडायचे आहेत, ते आपण उद्या घेणार आहोत. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटद्वारे कळवा.